नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल बॅचलर अंडा बिर्याणी बनवणार आहे. आता याला बॅचलर का म्हणलेलं आहे की याच्यामध्ये आपल्याला तांदूळ वेगळा शिजवून घ्यायची काही गरज लागत नाही आणि बॅचलर रेसिपी म्हणलं की कुकरचा वापर हा होणारच. कुकरमध्ये झटपट तयार होणाऱ्या रेसिपींना बॅचलर रेसिपी म्हणलं जातं, जेणेकरून सहजरित्या कोणालाही बनवता येतील अशा रेसिपीजना बॅचलर रेसिपीज म्हणतात. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात, बिर्याणी अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची झालेली आहे आणि बिना झंझट कुकरमध्ये झटपट तयार होते. तुम्हाला आता पुढे रेसिपीमध्ये कळणारच आहे की कशा पद्धतीने अगदी झटपट तयार होते. आणि इथं मी तुम्हाला चेक करून दाखवतेही आहे, याच्यातील जो तांदूळ आहे तो अगदी असा मस्त सुटसुटीत झालेला आहे आणि परफेक्ट असा शिजलेलाही आहे, अजिबात कच्चा राहणार नाही. पाण्याचं योग्य प्रमाण कसं घ्यायचं, पाण्याचं योग्य प्रमाण त्याचं डिटेल याच्यामध्ये सांगितलेले आहेत रेसिपीमध्ये. आणि पाहतच आहात तुम्ही, अगदी तांदूळ शिजलेला आहे परफेक्ट असा आणि याचे तुकडेही झालेले नाहीत तांदळाचे, अगदी सुटसुटीत झालेला आहे, लांब सडक तांदूळ आहे तसा राहिलेला आहे, तुकडेही झालेले नाहीत आणि परफेक्टच शिजलेलाही आहे. अशीच बिर्याणीची सगळ्यांना अपेक्षा असते. आता आपण बासमती बिर्याणी तांदूळ वापरणार आहे. असा लांबडा तांदूळ घ्यायचा आहे बिर्याणीसाठी, तरच परफेक्ट अशी बिर्याणी आपली तयार होते. हा बाजारामध्ये बिर्याणी तांदूळच म्हणून ओळखला जातो, अशा पद्धतीचा भेटतो. याचे प्रमाण 2 वाटी घेतलेलं आहे मी. अशा पद्धतीच्या एका वाटीनुसार मी इथं 2 वाटी तांदळाचं प्रमाण घेतलेलं आहे. हे तांदूळ आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून परत पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत. जोपर्यंत आपली बाकीची तयारी होते तोपर्यंत आपण तांदूळ पाण्यामध्येच भिजत ठेवणार आहे. आता 5 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजमध्ये. आता जे कांदे आपल्याला फ्राय करायचे आहेत ते अशा पद्धतीने आडवे बारीक चिरून घ्यायचे. इथं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने चिरून घ्यायचे, जेणेकरून त्याचे लेयर्स, प्रत्येक लेयर्स वेगळा झाला पाहिजे आणि फ्राय करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, म्हणून अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. नंतर हाताच्या मदतीने असं सगळे सुट्टे करून घ्यायचा कांदा, म्हणजे तो फ्राय करताना आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता सगळे कांदे इथं मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहे आणि सगळे लेयर्स असे वेगळे झालेले आहेत. आणि नंतर आपल्याला फोडणीसाठी आता कांदा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी इथं. अगदी आडवे असे बारीक चिरून घ्यायचे फोडणीसाठी आपल्याला. खडे मसाले आपल्याला इथं लागणार आहेत. तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरे आणि एक स्टार फूल घेतलेला आहे. सोबतच आपण हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत. आता तुम्ही इथं मसाला वेलदोडाही वापरू शकता, परंतु मी इथं रेग्युलरवाले वेलदोडेच घेतलेले आहेत. आणि मसाल्यांमध्ये आपण आता इथं थोडे मसाले वापरणार आहे. तर हे काश्मीरी लाल मिरची घेतलेले आहे मोठे 2 चमचे, जेणेकरून रंगही छान येणार आहे बिर्याणीला आणि चवीलाही बनणार आहे. आणि सोबतच धना पावडर घेतलेले आहे 1 मोठा चमचा, जिरं फोडणीसाठी घेतलेला आहे 1 चमचा आणि हा जो गरम मसाला आहे तोही 1 चमचा घेतलेला आहे. आणि जो बिर्याणी मसाला आहे तो मात्र इथं 2 चमचे घेतलेला आहे. बिर्याणी म्हटलं की बिर्याणी मसाला थोडा जास्त वापरावा लागणार आहे आपल्याला. आता आपण इथं तांदूळ ऑलरेडी भिजत ठेवलेला आहे. कुकरमध्ये बनवणार आहे आपण इन्स्टंट, म्हणून आता कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं. साधारण इथं मी 1.25 वाटी तेल वापरलेलं आहे.
पूर्ण रेसिपीसाठी जेवढं तेल लागणार आहे तेवढं मी एकदाच इथं आता घेतलेलं आहे वापरण्यासाठी. आता कांदाही आपल्याला फ्राय करावा लागणार आहे, म्हणून इथं पहिल्यांदा तेल जास्त आहे तोपर्यंतच आपण इथं कांदा फ्राय करून घेत आहे. आता कांदा फ्राय करत असताना त्याचा जो फ्लेवर पूर्ण तेलामध्ये उतरतो, त्यामुळेच बिर्याणीला छान टेस्ट येते. आता कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण उकडून घेतलेली जी अंडी आहेत ती अशा पद्धतीनं काप करून घ्यायची अंड्यावरती, जेणेकरून जो मसाला आहे बिर्याणी बनवतानाचा तो याच्यामध्ये आतपर्यंत गेला पाहिजे आणि जी अंडी आहेत ती ही चवीला लागली पाहिजेत, म्हणून अशा पद्धतीने उभे काप करून घेतलेले आहेत सर्व अंड्यांना. आता इथे मी 5 जणांना बिर्याणी बनवत आहे, योग्य प्रमाण आहे हे, सहजरित्या 5 जणांना ही बिर्याणी पुरणार हे योग्य प्रमाण आहे 5 जणांसाठीचं. आता हा जो कांदा आहे तो फ्राय करून झालेला आहे. थोडासा पांढरा रंग असतानाच कांदा बाजूला करून घ्यायचा, जेणेकरून गरम असल्यामुळे त्याचा नंतर रंग अगदी डार्क ब्राऊन होतो, म्हणून आधीच थोडा लवकर आपण इथं कांदा तेलातून बाहेर काढलेला आहे. आता त्याच तेलामध्ये जे अंडी घेतलेले आहेत ती थोडीशी आपण इथं फ्राय करून घेत आहे. अगदीच आपण काही जास्त वेळेला फ्राय करायचं नाही, थोडंसं याच्यावरती एक कोटिंग आलं पाहिजे, छान दिसायला दिसतात म्हणून अशा पद्धतीने फ्राय करून घेतलेले आहेत. आता 5 अंडी इथं मी वापरलेली आहेत, 5 जणांसाठी बिर्याणी हा बनवलेली आहे, त्यामुळे इथं 5 अंडी वापरलेली आहेत. आता याच्यामध्ये जे फोडणीसाठी आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते त्या गरम तेलामध्येच टाकून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये जो आपण कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो पहिल्यांदा आपल्याला लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जे खडे मसाले सगळे आहेत ते तेलामध्येच पहिल्यांदा टाकून घ्यायचे. थोडेसे असे भाजले गेले की नंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो म्हणून इथं आपण त्याच्यामध्येच मीठ टाकून घेतलेलं आहे. सोबतच आता आपण इथं आलं आणि लसणाची खलबत्त्यामध्ये चेचून केलेली पेस्ट आहे, अगदी फ्रेश पेस्ट आपण इथं वापरत आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा, छोटा तुकडा इथं याची आपण आलं लसणाची पेस्ट करून घेतली, खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेला आहे थोडंसं जाडसरच. आता हे तेलामध्ये कांद्यासोबत अगदी परफेक्ट असं फ्राय होतं म्हणून कांदा भाजत असतानाच आलं लसणाची पेस्ट आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता कांदा आपला अगदी लालसर रंग होईपर्यंत भाजून झाला की नंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटोही टाकून घेणार आहे. टोमॅटो आपल्याला अगदी गळेपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत टोमॅटो भाजून घ्यायचा. आंबटसर असा वास आला नाही पाहिजे टोमॅटोचा रेसिपीला, म्हणून इथं तेलामध्ये अगदी परफेक्ट असा टोमॅटो आपल्याला फ्राय करून घ्यावा लागणार आहे. टोमॅटो कांदा भाजण्यासाठी अजिबात कंटाळा करायचा नाही. गॅसच्या हाय फ्लेमवरतीही तुम्ही फ्राय करून घेऊ शकता, जेणेकरून झटपट फ्राय होईल. आता इथं पाहिलंच आहे तुम्ही, टोमॅटोलाही अगदी तेल सुटेपर्यंत आपण इथं भाजून घेतलेलं आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत सगळे म्हणजे कांदा टोमॅटोही भाजून झालेला आहे परफेक्ट असं. नंतर याच्यामध्ये आपण जे सगळे मसाले घेतलेले आहेत ते तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, तेलामध्ये फ्राय केले की मसाले रंगही सुंदर येतो आणि जो फ्लेवर असतो तो सगळा परफेक्ट बिर्याणीमध्ये मिक्स व्हायलाही मदत होते. म्हणून इथं आपण जे सगळे मसाले आहेत ते तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे आहेत. आता पहिल्यांदा तर जिरे टाकायला विसरलेले आहे म्हणून मी आता नंतर मसाल्यांसोबतच जिरे इथं टाकलेले आहेत. तुम्ही आधी खडे मसाल्यांसोबतच जिरे इथं टाकू शकता तेलामध्ये. आता थोडं इथं मी पुदिना घेतलेला आहे आणि आपण जी हिरवी कोथिंबीर वापरतो तीही घेतलेली आहे.
पुदिन्याची पाने अगदी थोड्या प्रमाणातच घेतलेले आहेत, मी जास्त नाही वापरत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि कोथिंबीर ही आपल्याला मसाल्यांसोबतच अशा पद्धतीनं भाजून घ्यायची आहे. तेलामध्ये अशा पद्धतीनं भाजून घेतल्यानंतर पुदिन्याचाही वेगळा वास येणार नाही उग्र असा, म्हणून तेलामध्येच फ्राय करून घेतलेला आहे. अर्धी वाटी आपल्याला दही लागणार आहे. अगदी घट्टसर असं दही घेतलेलं आहे मी, थोडंसं चमच्यानेच फेटून घेतलेलं आहे. आणि ते मसाले जे आपले तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत त्याच्यामध्येच आपण इथं दही आता टाकून घेतलेलं आहे. तेही अगदी चमचा आपल्याला अजिबात न थांबवता एकसारखं असं फेटून घेऊन भाजून घ्यायचं आहे दही. जोपर्यंत अगदी तेल सुटेपर्यंत मसाल्यांसोबत दही भाजलं जात नाही किंवा परतलं जात नाही तोपर्यंत सतत हलवत असं दही आपल्याला मसाल्यांसोबत भाजून घ्यायचं, जेणेकरून काय होईल, आंबटसर असं दही होणार नाही, वास येणार नाही बिर्याणीला. आणि सोबतच जे दही असतं ते तेलामध्ये गरम झाल्यानंतर असं फाटलं जातं, तसं होणार नाही, परफेक्ट असं कोटिंग होईल दह्याबरोबर मसाल्यांचं. म्हणून अशा पद्धतीने आपण इथं तेल सुटेपर्यंत दही फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो कांदा आहे पहिल्यांदा तळून घेतलेला, थोडा क्रश करून आधी टाकायचा मसाल्यांसोबतच, नंतर आपण राहिलेला जो कांदा आहे तो नंतर वापरणार आहे. अशा पद्धतीनं अगदी परफेक्ट असा मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. याच्यामध्ये आता पाण्याचं प्रमाण कसं वापरायचं ते मी इथं तुम्हाला सांगणार आहे. आता 2 वाटी जे तांदूळ घेतलेले मोजून त्याच वाटीनं आपण इथं पाणीही मोजून घालायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. 2 वाटी तांदळासाठी इथं मी 3 वाटी पाणी वापरलेलं आहे. जर तुम्ही 1 वाटी बनवत असाल तर 1.5 वाटी पाणी इथं आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे काय होणार, अगदी परफेक्ट अशी बिर्याणी बनवून तयार होईल, जास्त पाणी होणार नाही किंवा कमीही पडणार नाही. कुकरमध्ये बनवत असताना जास्त प्रॉब्लेम होतात, म्हणून हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जो भिजवलेला तांदूळ आहे तो अगदी सगळीकडे असा पसरवून घ्यायचा. आता तांदूळ घातल्यानंतर आपण हे काय हलवत वगैरे बसणार नाही, अगदी अशा पद्धतीने सगळीकडे तांदूळ पसरवून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहतच आहात अगदी पाणी परफेक्ट असं प्रमाणात आहे, जास्त कमी अजिबात झालेलं नाही. आणि जे आपण फ्राय करून घेतलेली अंडी आहेत ती अशा पद्धतीने लेअर करून घ्यायची, वेगवेगळ्या ठिकाणी अशी ठेवून घ्यायची. तुम्ही कशा पद्धतीने हे ठेवू शकता. आता राहिलेला जो कांदा आहे तो याच्यावरतीच मी टाकून घेतलेला आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती तर 2च शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती करायचं नाही, कारण की खालून जळू शकतं. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर थंड झालेला आहे कुकर, वाफ निघून गेलेली आहे. तर चेक करून बघणार आहे आपण. अशा पद्धतीची बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. ज्या पद्धतीने आपण लेअर केलेलं त्याच पद्धतीने इथं शिजूनही झालेलं आहे. तांदूळ अगदी परफेक्ट, अंडी वरतीच आहेत आणि जो कांदा टाकलेला आहे तोही वरतीच आहे. अशा पद्धतीची परफेक्ट अशी बिर्याणी बनवून तयार होते. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका. अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.